रिसोड तालुक्यात जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन, तूर, कापूस हातातून गेल्याने शेतकऱ्यांची मदार हळद पिकावर अवलंबून होती. मात्र सदोष वातावरणामुळे हळद पिकावर कंदसड रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. परिणामी पाने करपून हळदीचे कंद कुजून जात आहेत. त्यामुळे उत्पन्नात मोठी घट येण्याची शक्यता असून शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात या रोगाने थैमान घातले असून रोग आटोक्यात आणण्यासाठी शेतकरी महागडी कीटकनाशकाची फवारणी करत आहेत. परंतु सदर कंदसडचे प्रमाण वाढतच असल्याने शेतकरी सांगत आहेत. असे प्रमाण वाढत राहिले तर अनेक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. उत्पन्न तर नाहीच, पण एकरी तीस ते चाळीस हजार रुपये केलेला खर्च व्यर्थ जाणार की काय या भीतीने शेतकरी हवालदिल झाले आहेत. यावर कृषी विद्यापीठातील आणि कृषी विभागातील तज्ज्ञांनी तातडीने मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. Ajinkya Bharat News प्रतिनिधी सुरेश गिरी, रिसोड.
खर्च भरपूर करणं चालू आहे. चाळीस हजार रुपये एकरी खर्च केला आम्ही. हे जर असं झालं तर होणार कसं शेतकऱ्याचं?